शुभ दिवस. महात्मा ज्योतिबा फुले साहेबांची जयंती आपल्या सर्वांच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले साहेबांना मी आदरपूर्वक नमन करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, महात्मा ज्योतिबा दिली आहे. आज आपल्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालंय. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जेव्हा शिवसेना स्थापन केली, मुंबईपासून तर महाराष्ट्रामध्ये अशा शाखेच्या माध्यमातून, कार्यालयाच्या माध्यमातून जनतेचे सुखदुःखाचे जे प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, विकास कामांच्या बाबी असतील, ते प्रश्न सोडवण्याचं काम अशा या कार्यालयाच्या माध्यमातून संपन्न झालेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की भैया साहेब, हा पॅटर्न आता मी नाशिकला पण घेऊन जाणार आहे आणि पुढच्याच महिन्यामध्ये याच धर्तीवर नाशिक जिल्ह्याच्या प्रत्येक मोठ्या शहरामध्ये याचं आम्ही अनुकरण करू आणि अशाच पद्धतीचं शाखेचं कार्यालय त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे उभं करू. शहर प्रमुख साहेब, तुम्ही जी काही खंत व्यक्त केली, आपण काळजी करू नका. येणाऱ्या काळामध्ये आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री महोदय स्वतः तळोद्यामध्ये येतील आणि तुमच्या सर्वांचं निश्चितपणे एक शाबासकी देऊन कौतुक त्या ठिकाणी निश्चितपणे करतील. आज नंदुरबार सारख्या जिल्ह्यामध्ये आदरणीय भैया साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला परत एकदा अतिशय जोमाने शिवसेनेची बांधणी करायची आहे, लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत. तुम्ही बघितलं असेल की पाठीमागच्या काळामध्ये तळोदाच्या विकासाच्या साठी जो प्रमुख निधी दिला गेला तो तत्कालीन मुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्याच माध्यमातून दिला गेलेला होता. आणि म्हणून या शहराच्या विकासासाठी आणखी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जो काही निधी लागेल तो निधी मिळवून देण्याची जबाबदारी माननीय भैया साहेब आणि आम्ही सर्वजण त्या ठिकाणी स्वीकारू. शेवटी या शहराचा विकास झाला पाहिजे, सामान्यातल्या सामान्य माणसाला चांगल्या सुविधा मिळाला पाहिजे, ही आपली सर्वांची जबाबदारी त्या ठिकाणी आहे आणि ती जबाबदारी येणाऱ्या दिवसांमध्ये आपण सर्वजण मिळून निश्चितपणे पार पाडू, एवढं पण मी या निमित्ताने सांगू इच्छितो.